निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्यानंतर संगमनेर आक्रमक. संगमनेरच्या संस्कृतीला गालबोट, खताळ यांचे कार्यकर्ते आक्रमक. नाशिक पुणे हायवेवर साकूर फाटा येथे गुंजाळ महाविद्यालयाजवळ जाळपोळ, टायर जाळून निषेध व्यक्त केला जातोय. पठार भागातील कार्यकर्ते यावेळी उपस्थित आहेत. गुलाबराजे भोसले यांच्या उपस्थितीमध्ये टायर जाळून निषेध व्यक्त होत आहे. आमदार अमोल खताळ यांची कार्यकर्त्यांना संयम ठेवण्याच्या सूचना, परंतु कार्यकर्ते अजूनही आक्रमकच. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष व अमोल खताळ यांचे समर्थक विक्रांत सागर आणि गुलाब भोसले यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह टायर जाळून आंदोलन केलंय. तालुक्यात आमदार अमोल खताळ यांचे कार्यकर्ते आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत. आपण सर्व परिस्थितींवर लक्ष ठेवून आहोत. यावेळी निमोण, तळेगाव दिघे, धांदरफळ, साकूर, घारगाव, बोटा, आसवी सर्व ठिकाणचे कार्यकर्ते आपापल्या गावांमधून निषेध व्यक्त करत आहेत. प्रसाद आप्पासाहेब गुंजाळ असं आरोपी हल्लेखोराचं नाव समोर आले. आमदार अमोल खताळ यांनी मात्र कार्यकर्त्यांना शांततेचं आव्हान केलं आहे. Rajsatta News bureau, Sangamner, Sakur पठार.